सारंगखेडा पोलीस निरीक्षक संदीप पाटील अन पोलीस शिपाई रंगेहाथ ACB च्या जाळ्यात. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे पोलीस निरीक्षक संदीप उत्तमराव पाटील आणि चालक पोलीस शिपाई गणेश भामट्या गावित यांना 10,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्यामुळे सारंगखेडा पोलीस स्टेशन वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. नाशिक लाच लुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी सारंगखेडा पोलीस ठाण्यात सापळा रचून ही कारवाई केली आहे. या घटनेनंतर जिल्हा पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांना सारंगखेडा येथील यात्रेनिमित्त दारू वाहतुकीचा व्यवसाय करावयाचा असल्याने पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि चालक पोलीस शिपाई गणेश गावित यांनी 21,000 रुपये लाचेची मागणी केली होती. या संदर्भात तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार केली होती. 21,000 हून ही डील 10,000 वर ठरवण्यात आले होते. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी 10,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम पोलीस शिपाई यांनी पंचासमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात अटक करण्यात आले आहे. सदरची ही कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, परिक्षेत्र नाशिक, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक परिक्षेत्र नाशिक, नरेंद्र पवार, वाचक पोलीस उप अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली परशुराम कांबळे, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, पोलीस हवालदार सचिन गोसावी, प्रफुल्ल माळी यांनी केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.